मिरज जंक्शनचा विकास का होत नाही? रेल्वे महाव्यवस्थापकांना मिरज सुधार समितीचा सवाल. रेल्वे महाव्यवस्थापकांना घेराव. तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी मिरज जंक्शनला मॉडेल स्टेशनची घोषणा झाली. अमृत भारत योजनेत सुद्धा मिरज जंक्शनचा समावेश आहे. दक्षिण पश्चिम रेल्वेचे हुबळी व बेळगावी रेल्वे स्टेशनचा विकास होतो, मग महाराष्ट्र आणि कर्नाटकला जोडणाऱ्या मिरज रेल्वे जंक्शनचा विकास का होत नाही, असा सवाल करीत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे महाव्यवस्थापक RK Yadav यांना घेराव घालत जाब विचारला. बुधवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक RK Yadav, विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदुबाई दुबे यांच्यासह रेल्वे अधिकारी मिरज जंक्शनच्या परीक्षण दौऱ्यावर आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट AA Kazi, अध्यक्ष आसिफ निपाणकर, समन्वयक शंकर परदेशी, कार्यवाह जहीर मुजावर, रामलिंग गुगरी, सौ गीतांजली पाटील, संतोष जेडगे, अभिजित दानेकर, नरेश सातपुते, रवींद्र बनसोडे, वसीम सय्यद, संतोष मुळे आदी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. मिरज जंक्शनच्या उत्तर बाजूस असलेले मिरज सांगली पूल जीर्ण होऊन वाहतुकीस धोकादायक बनला आहे. या ठिकाणी नवीन पुलाबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. दक्षिण पश्चिम रेल्वेने अनेक वेळा काही रेल्वे गाड्या मिरज जंक्शनवरून सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडे प्रस्ताव दिला. मात्र तांत्रिक अडचणी दाखवून मध्य रेल्वेने प्रस्ताव धुडकावून लावला. कोरोना काळात मिरज बेळगाव, मिरज कॅसल रॉक, मिरज बेल्लारी, कोल्हापूर सोलापूर, मिरज पंढरपूर या बंद झालेल्या गाड्या तात्काळ सुरू करणे, तसेच वास्को हजरत निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसच्या स्लीपर व सर्वसाधारण बोगीच्या संख्येत वाढ करणे, तत्कालीन रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी यांनी मंजूर केलेली बेळगाव पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे, आठवड्यातून 2 वेळा मिरज अजमेर एक्सप्रेस सुरू करणे, मिरज कोल्हापूर आणि मिरज पंढरपूर मार्गावरील डेमो रेल्वेऐवजी नियमित पॅसेंजर बोगी असलेल्या गाड्या सोडाव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्यांबाबत महाव्यवस्थापक RK Yadav यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आगामी काळात मिरज जंक्शन विकास आणि नव्या गाड्या सुरू करण्याचं आश्वासन मिरज सुधार समितीला दिलं. यावेळी रेल्वे पोलीस निरीक्षक संभाजी काळे, रेल्वे सुरक्षा बल निरीक्षक महेंद्रसिंह पाल, महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक RK Yadav साहेब आज यांनी मिरज परीक्षण दौरा, मिरज रेल्वे जंक्शनचा परीक्षण दौरा केलेला आहे. मिरज रेल्वे जंक्शनचा विकास संदर्भात अनेक वेळेला मिरज सुधार समितीच्या वतीनं, रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही मागण्या केल्या होत्या. आमच्या मागण्याची दखल घेतली जात नव्हती. त्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. पण काल मंगळवारी स्थानिक रेल्वे अधिकाऱ्याशी चर्चा झाल्यानंतर आज आम्ही माननीय व्यवस्थापक साहेब यांची भेट घेतली, त्यांना घेरावच घातला. त्यांना आम्ही जाब विचारला की कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, बेळगाव रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, हुबळी रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, महाराष्ट्र आणि कर्नाटकातलं अतिशय महत्त्वाचं रेल्वे जंक्शन असलेला मिरज रेल्वे जंक्शन विकास का होत नाही? या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला. त्यांनी माननीय RK Yadav साहेबांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की भविष्यकाळामध्ये 2024मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉडेलिंग स्टेशन्स होण्यासंदर्भात जे मिरज रेल्वे जंक्शन जे काय करावं लागते त्यासोबत निधी उपलब्ध करण्यासंदर्भात विषय असेल किंवा नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात विषय असेल, या सगळ्या संदर्भात आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. भविष्यकाळामध्ये ते मिरज रेल्वे जंक्शनच्या विकास संदर्भात आणि नव्याने गाड्या सुरू करण्यासंदर्भात काही निर्णय रेल्वे प्रशासन न झाल्यास भविष्यकाळामध्ये आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना मिरजेत फिरू देणार नाही, हे मात्र नक्की.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.